Preview.
Chandrapur शहरातील मुख्य बिनबा गेट चौक परिसरातील एका फ्लॅट स्कीमच्या मागे बिबट्या शिरला असल्याची घटना आता पुढे आली आहे. या बिबट्याला पाहण्यासाठी शहरातील मुख्य चौकात रस्त्यावर नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. तर त्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाचे अधिकारी सकाळपासूनच मोठी कसरत करीत आहेत.
देख रहे जाल. देखा कि जाल गिरता हुआ.
मैं क्या बोलता, कमरा आते बोला घर पे बैगा रख के बोला आराम से इत्मीनान से.
नहीं भी क्या आप जाने का है, आप जाते जाते.
मिलता भी नहीं बोला, अभी हाथ भी नहीं लगता.
यहाँ से कहाँ भगाएंगे अभी?
अरे घरी चला, घरी चला, घरी चला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.